नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. तलाठी भरतीचा या ठिकाणी पुढचा पेपर आपण बघतोय. खरं म्हणजे टेस्ट क्रमांक पंचेचाळीस आपण याला म्हणूया. जी के बघायचं आपल्याला आज. आणि जी के आहे ना, तुम्हाला ज्या पद्धतीचे तलाठीला प्रश्न येतात का त्याच पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी मी घेतले. पी वाय क्यू पेपर आहे. आपण ज्या टी सी एसने वेगवेगळ्या परीक्षा घेतलेल्या आहेत त्याचे पेपर मी एकत्रित करून तुमच्यासाठी तलाठीसाठी आणतोय. बघा आता हे तुम्हाला आय जी हे डी एम ई आरची जी परीक्षा आहे तिच्यासाठी जी एम सीचे पेपर आहे, त्याच्यासाठी ग्रामसेवक भरती, पशुधन पर्यवेक्षक या सगळ्या ठिकाणी जिथे जिथे जी के आहे ना त्या सगळ्या परीक्षांना सुद्धा हा पेपर उपयुक्त ठरणार आहे. सुरुवात करूया. महात्मा गांधींनी कोणत्या कायद्याच्या विरोधात लोकांना सहा एप्रिल एकोणवीसशे एकोणवीस हा दिवस अहिंसा विरोध दिवस म्हणून पाळण्यास सांगितले? हा तसा जनरल प्रश्न आहे पण महत्वाचा. सनद कायदा अठराशे तेरा, रौलेट कायदा, शस्त्र कायदा, व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही कोणत्या कायद्याची सहा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस ही तारीख आली की तुम्हाला हे झालं पाहिजे. तो कायदा जो होता ना तो कोणत्याही व्यक्तीला विना चौकशी अटक करण्याचा अधिकार, काय म्हणतोय मी, विना चौकशी अटक करण्याचा अधिकार पोलिसांना देणारा तो कायदा होता. आणि मग त्याला काळा कायदा असंही म्हटलं गेलं. उत्तर तुमचं आलंय तो रौलेट कायदा आहे. त्याच्या विरोधात हा अहिंसा विरोधी दिवस पाळण्यात आला सहा एप्रिलला. त्याच्यातून मग पुढे जालियनवाला बाग हत्याकांड घडतोय आणि बरंच काही. खालीलपैकी कोणतं कार्य आहे एन बी एफ सी द्वारे केलं जाऊ शकत नाही? एन बी एफ सी काय आहे ही संस्था? बघा सगळ्यात आधी या संस्थेचा फुल फॉर्म तुम्हाला सांगतो. Non banking, okay, non banking finance company, finance company. मग काय नाही करू शकत ही? ही कर्ज उपलब्ध करून देते, ही गुंतवणूक करते, मागणी ठेवी स्वीकारते, शेअरचं अधिग्रहण करते. बघा आता नॉन बँकिंग म्हटलंय कर्ज उपलब्ध करून देणार का? तर येस. गुंतवणूक करू शकते का? येस, करू शकते. शेअरचं अधिग्रहण सुद्धा ही करू शकते एन बी एफ सी. मात्र हे जे मागणी ठेवी स्वीकारणे आहे हे जनरल बँकिंगचं कार्य आहे. ओके, म्हणजे चेक हे याच्यामार्फत स्वीकारले जात नाही. याच्यामध्ये आपण मागणी ठेवी ज्या आहेत त्या स्वीकारू शकत नाही. नॉन बँकिंग फायनान्स कंपनी जी आहे तिला त्या पॉवर नाही. भारतीय रिझर्व्ह बँक स्थापना कधी झाली? सोपा प्रश्न तुमच्यासाठी. असे प्रश्न मार्क्स देऊन जातात. तारीखही तुम्हाला मी सांगतोय, वर्ष तुम्ही सांगा. बघा इथे एक ॲडिशनल मुद्दा मी तुम्हाला देतो, ते म्हणजे सर असबोर्न किंवा असबॉर्न ॲसबॉर्न स्मिथ हे पहिले या ठिकाणी आर बी आयचे गव्हर्नर होते, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता आर बी I act कधीचा आहे? एकोणीसशे तेहतीसचा. हे खरं म्हणजे खूप वेळा सांगितलंय, चौतीसचा आहे, हे खूप वेळा मी तुम्हाला सांगितलंय. मुंबईला मुख्यालय आहे आणि एकोणीसशे पस्तीसची स्थापना आहे. एक एप्रिल हा स्थापना दिवस आहे. हे प्रत्येकाचं पाठ असावं असं मला तरी अपेक्षित आहे. आता तुम्ही किती याच्या आधीचे लेक्चर बघितले यावर ते डिपेंड आहे. ओके, कारण की आपण हा प्रश्न खूप वेळा आलेलाही आहे.
पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. खालीलपैकी कोणतं उदाहरण आहे मानवनिर्मित फायबरचं? बघा, माणसाने तयार केलेलं फायबर कोणतं आहे या ठिकाणी? विज्ञानाचा प्रश्न आहे. मानवनिर्मित fibre, rayon, silk, linen, jute. बघा, मानवनिर्मित फायबर जे की रासायनिक प्रोसेसमधून तयार होतं, रासायनिक प्रक्रिया जी आहे ना त्याच्यातून ते तयार होतं. तसंच ते वनस्पतीपासून सुद्धा तयार केलं जातं. ओके, वनस्पतींपासून सुद्धा तयार केलं जातं. आणि यामध्ये जे फायदा फायबर आहे ना, हे रेयॉन नावाचं फायबर आहे, जे वूड जे असतं ना, वूडच्या पल्पपासून तयार होते. जे जे लाकूड आहे त्याच्या पल्पपासून ते रेयॉन नावाचं फायबर तयार होते, लक्षात ठेवा. सगळे प्रश्न तुम्हाला जबरदस्त या ठिकाणी फायदा करून देतील. राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस आहे, कधी साजरा, कोणाच्या स्मरणार्थ, कशाच्या स्मरणार्थ? Operation Meghdoot, operation blue star, Mangalyaan, Pokhran two. तुम्ही म्हणाल हे काय, असे काय ऑप्शन आहे या ठिकाणी आहे ना. शक्ती एक नावाची एक अणुचाचणी आपण घेतली होती. बघा, हे नवीन नाव असेल बऱ्याच जणांसाठी, शक्ती एक. या अणुचाचणीचं परीक्षण आपण केलं होतं. कुठे केलं असेल सांगा, कधी केलं असेल ते? पोखरण टू जे आहे ना, पोखरण टू इथे हे परीक्षण झालं होतं. पोखरण एक आणि पोखरण टू दोन्हीची वर्षे तुम्हाला माहीत असावे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कधी झालंय, काय झालंय माहीत असावं, कोणाच्या कालखंडात झालंय माहीत असावं. त्या स्मृतिप्रित्यर्थ तंत्रज्ञानच आहे ना ते, अणुविज्ञान, अणुचाचणी म्हणजे तंत्रज्ञानाशिवाय थोडीच होणार आहे सक्सेस. जगातील पहिल्या इलेक्ट्रॉनिक डिजिटल संगणकाचं नाव काय आहे? परम, प्रोलॉग, युनिव्हॅक, इनिॲक. बघा, जगातलं पहिलं इलेक्ट्रॉनिक संगणक. Param no, Prolog no, UNIVAC no, ENIAC. आता इनियाकचा फुल फॉर्म तुम्हाला माहित असला पाहिजे. ई म्हणजे electronic numerical integrator and computer. काय? Electronic numerical integrator and computer असं याला आम्ही म्हणतोय. कधी बनवलं गेलं? एकोणवीसशे पंचेचाळीस मध्ये हे बनवलं गेलं आणि पहिल्यांदा वापरल्या सुद्धा गेलं. इनियाक नावाचं डिजिटल संगणक. कोणता हार्मोन आहे जो शरीरातील रक्तातील साखर साखरेची पातळी नियंत्रित करतोय? टेस्टोस्टेरॉन, इन्सुलिन, थायरॉइड, ॲड्रेनलिन. रक्तातली साखर कंट्रोलमध्ये आणणारा, आणि ती जर पातळी वाढली तर मग कोणता आजार होतो? मधुमेह. भारताला ज्याची राजधानी म्हणतात, डायबिटीज नावाचा आजार होतोय.
आणि मग ते वाढणं म्हणजे ते ते इन्शुलिन वाढणं आहे. काय वाढतं? इन्शुलिन नावाचा तो हार्मोन आहे. त्याचे खूप काही म्हणजे इन्शुलिनबद्दल तुम्हाला माहिती असावं, ते आपण शिकत चाललोय बेसिक लेक्चर्समध्ये. राजाराम मोहन रॉय यांच्या विचारांचा प्रचार करण्यासाठी तत्वबोधिनी सभेची स्थापना केली, कोणी केली? बघा आता ही कनेक्शन माहिती आहे तुम्हाला. राजाराम मोहन रॉय यांचं ते आत्मीय सभा, ब्राह्मो समाज आपल्याला माहिती आहे, पण त्यांच्या विचारांचा प्रचार करण्यासाठी तत्वबोधिनी सभा स्थापन झाली होती, हे तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे मलाही पहिल्यांदा हे कनेक्शन माहीत झालं, मी वाचला असेल पण आता मला ते पुन्हा नव्याने आठवतंय. आता ही सभा कोणी स्थापन केली? आता ही जी तत्वबोधिनी सभा स्थापन झाली होती ना, ही सहा ऑक्टोबर अठराशे तेहतीसला, तुम्ही नोट्समध्ये ॲड करू शकता तुमच्या मुद्दा. अठराशे तेहतीसला आपल्याला माहिती आहे आत्मबोधिनी सभा अठराशे अठ्ठावीसला त्या ठिकाणी स्थापन केली होती, ही आत्मीय सभा यांनी, राजाराम मोहन रॉय यांनी. आणि ही केली आहे देवेंद्रनाथ टागोर यांनी स्थापन. तत्वबोधिनी सभा देवेंद्रनाथ टागोर, लक्षात ठेवा, यांचं मुखपत्र सुद्धा विचारलं जातं तुम्हाला. मौर्य प्रशासनातल्या विविध विभागांचे अधीक्षक म्हणून अध्यक्षांचा उल्लेख केला कोणी केलाय बघा, स्ट्रॅबो, कौटिल्य, मेगास्थिनीस, प्लिनी. जे विभाग प्रमुख होते ना त्यांचा उल्लेख आपल्या लेखनामध्ये करणारे कोण, असा प्रश्न आहे. मौर्य प्रशासनातले अधीक्षक त्यांचा उल्लेख कोणी केला आहे? एक अत्यंत महत्वाचे असे व्यक्ती आहेत आणि ते कौटिल्य आहे. कौटिल्य आणि मौर्य साम्राज्य, कौटिल्य म्हणजेच आर्य चाणक्य, आणि तुम्हाला ते माहिती आहे कोणती नदी आहे, धोंदर धबधब्याशी संबंधित. थोडासा राष्ट्रीय पातळीवरचा हा भूगोलाचा प्रश्न. तापी, महानदी, नर्मदा, कावेरी. एखादी नदी आणि तिच्यावरचा धबधबा, तुम्हाला महाराष्ट्रातल्या कोणत्या नदीवरचा कोणता धबधबा माहिती आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा आता हा धबधबा जो आहे तो जबलपूर मध्य प्रदेशमधला धबधबा आहे, एम पी एम पी मधला जबलपूर या ठिकाणी हा धबधबा आहे. तीस मीटर एवढा उंच असलेला तो धबधबा आहे, नर्मदा नदीवरचा धबधबा धोंदर आलेला आहे प्रश्न. मिनी संविधान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोणत्या घटनादुरुस्तीने स्वर्णसिंग यांच्या शिफारशी लागू केल्या? आता स्वर्णसिंग यांच्या शिफारशी कशा संदर्भात होत्या हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण खूप वेळा सांगून झालंय. काय झालंय आता त्या घटनादुरुस्तीमध्ये खरं म्हणजे सरनाम्यात बदल करण्यात आला होता. सरनाम्यात बदल, आता सरनाम्यात काय काय बदल झाले ते तुम्हाला माहिती आहे. राज्यघटनेतल्या बऱ्याचशा कलमांमध्ये बदल करण्यात आला. एक्कावन्न अ नावाचं कलम या ठिकाणी बदलण्यात आला. बेचाळीसवी घटनादुरुस्ती होती, कधी झाली होती असं विचाराल तर एकोणीसशे चौ शहात्तरला. आणि मिनी म्हणजे खूप मोठे बदल याच्यामध्ये केले गेले होते. एक सर्वात मोठी मिनी संविधान का म्हणतात, कारण सर्वात मोठी घटनादुरुस्ती म्हणून आपण तिच्याकडे बघतो. खूप साऱ्या तरतुदी आपल्याला माहिती आहे, तेव्हा आणीबाणी होती, त्या आणीबाणीच्या काळामध्ये बरेच हे करण्यात आलेले आहेत बदल. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मोजण्यासाठी काय वापरलं जातं बघा, सरकारी कर्मचाऱ्यांचा जो महागाई भत्ता दिला जातो ना तो कशाच्या बेसवर दिला जातो?
म्हणजे त्या ठिकाणी एस एल आर, वैधानिक तरलता तरलता प्रमाण, स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो वापरला जातो, इंटरेस्ट रेट, बँकिंग दर की औद्योगिक कामगारांसाठीचा ग्राहक निर्देशांक ज्याला आपण consumer price index number for industrial worker म्हणतो, C P I I W. महागाई भत्ता कशाच्या बेसवर ठरवला जातो? खरं म्हणजे हा कर्मचाऱ्यांसाठीचा महागाई भत्ता एकोणवीसशे सेहेचाळीस पासूनचा आहे. ओके, आता या ठिकाणी जो औद्योगिक कामगारांसाठीचा ग्राहक किंमत निर्देशांक आहे ना, हे माहीत असलं पाहिजे. उद्या तुम्हाला सरकारी कर्मचारी म्हणायचं आहे, त्यासाठी कामाचं आहे. विनय आणि सुत्तपिटक हे कोणाच्या शिकवणीचे संकलन आहे? विनय आणि सुत्तपिटक. गौतम बुद्ध, गुरु गोविंद सिंग, ऋषभदेव, महावीर जैन. बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर त्रिपिटिका नावाचं एक हे लिखाण आहे गौतम बुद्धांनी, त्यामध्ये हे स्पष्ट केलंय. त्रिपिटिका जे आहे या त्रिपिटिकामध्ये ना एक सुत्तपिटक आहे, एक विनय पिटक आहे आणि एक अभिधामट पिटक आहे. असे तीन पिटक आहेत, त्रिपिटका, तीन पिटक. आणि कोणाची ते? गौतम बुद्धांची शिकवण आहे त्रिपिटक म्हणजे. बोधिसत्वांची संकल्पना कशाशी संबंधित आहे? थोडंसं प्राचीन मध्ययुगीन इतिहासाची प्रश्न सुद्धा या ठिकाणी आपण कव्हर करतोय आणि मला वाटतं ही तलाठी भरतीसाठी फारच उपयुक्त आहे, वनरक्षकसाठी उपयुक्त आहे. जैन धर्म, शीख धर्म, महायान बौद्ध धर्म, हिन्याना बौद्ध धर्म, बोधिसत्व. बोधिसत्व कोणाची संकल्पना? गौतम बुद्धांची संकल्पना आहे. महायान बुद्धिजन यामधली ही संकल्पना आहे. महायान बौद्ध धर्म याच्याशी संबंधित संकल्पना आहे बोधिसत्व. लक्षात ठेवा, मी अतिरिक्त माहिती देतोय, चालेल नाही? म्हणजे काही जणांचं कसं असतं, एकतर पटपट घ्या, जास्त स्पष्टीकरण दिले की नाही नाही तुम्ही खूप स्पष्ट, म्हणजे दोन्हीकडूनही काही जण तशाही टीका होतात, परंतु थोडं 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 मी खूप जास्त पाल्हाळ लावत नाही, तुम्हाला माहिती आहे आपल्याला तुमचा वेळ मला घ्यायचा नाही म्हणजे अतिरिक्त, पण जेवढं कामाचं आहे थोडंसं अतिरिक्त ते माहीत असावं असं मला वाटतं. तुम्ही ते अतिरिक्त नोंदी त्या ठेवू शकतात. मोहम्मद बिन तुगलक, अल्लाउद्दीन खिलजी, सिकंदर लोधी, गया सुद्दीन बलबन. तुम्हाला विचारलं दिल्लीचा सल्तनत सगळ्यात जास्त विस्तार दिल्ली सल्तनतची कोणाच्या काळात होते? या ठिकाणी हे जे मोहम्मद बिन तुगलक आहे का, याचा कालखंड तुम्हाला मी सांगतोय तेराशे पंचवीस ते तेराशे एक्कावन्न या कालखंडामध्ये ना हा सुलतान होता. तो धियाज उल दीन तुगलक याचा मोठा मुलगा होता. यांच्या बापांचे नावं सुद्धा विचारले गेले. हा दिल्लीची ती रजिया सुलताना, तिच्या बापाचं नाव विचारलं होतं. मग याचा जो बाप आहे तो घियाज उद्दीन घियाजुद्दीन तुगलक हा बाप आहे, जो की तुगलक घराण्याचा संस्थापक होता. आणि या मोहम्मद बिन तुगलकाच्या कालखंडात हा सर्वाधिक विस्तार दिल्ली सल्तनतचा होतोय. माहीत असावं abhyas katta ॲप्लिकेशन आहे. आणि तुमच्या अभ्यासाचा विस्तार जर करायचा असेल ना तर मग abhyas katta ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये असलंच पाहिजे.
ऑफर चालू आहे, कुपन कोड तुम्हाला दिलेला दिला आहे आपण. कुपन कोड मला वाटतं सध्या गुरु दोनशे चालू आहे. तुम्हाला तो ॲपवर भेटतो किंवा कुपन कोड काय आहे तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर या नंबरवर मेसेज करून द्यायचा. जेव्हा बॅच घ्यायची असेल तेव्हा. बॅच घेतल्यानंतर सुद्धा या नंबरला रिसिप्ट पाठवा, तुम्हाला त्या ठिकाणी नोट्स भेटून जातील. आणि ॲप डाउनलोड करून घ्या, तिथे तुम्हाला अप्लाय कुपनच्या समोर कुपन कोड येतो, फक्त क्लिक करायचे आहे. तलाठी भरती दोन हजार पंचवीसची या ठिकाणी आपण तयारी करतोय नवीन सिलेबसनुसार, नव्या जोमाने, नव्या दमाने, आणि आपला पूर्ण अभ्यास करून ठेवायचा आहे. आपण म्हणजे सगळ्यात जास्त सराव मी करून घेतोय मला वाटतं, आणि हा केलाच पाहिजे. कोणता कोलाइडचा गुणधर्म नाही? कोलाइड्स, कोलाइड त्यातून जाणाऱ्या प्रकाशाचा किरण विखरण होऊ शकत नाही. कोलाइड हे विषम मिश्रण आहे, अबाधित राहिल्यावरती स्थिर होत नाही. खूप लहान आकारामुळे वैयक्तिक कण उघड्या डोळ्यांनी दिसू शकत नाहीत. कोलाइड बघा काय कोलाइड, कोणता गुणधर्म नाही म्हटलंय. पहिला जो या ठिकाणी म्हटलेला आहे कोलाइड त्यातून जाणाऱ्या प्रकाशाचं किरण जे आहे त्याचं विकरण होऊ शकत नाही, हा गुणधर्म त्याचा नाही आहे. हा कोलाइड हे विषम मिश्रण आहे, बरोबर आहे. ते स्थिर होत नाही हे बरोबर आहे. त्याचे कण खूप लहान असतात त्यामुळे ते उघड्या डोळ्यांनी दिसू शकत नाही हे बरोबर आहे. साध्या डोळ्यांनी ते दिसत नाही ते किरणांचा आकार. कोलाइडवर प्रश्न आहे, विज्ञानाचा प्रश्न आहे, आणि विज्ञानामध्ये असे प्रश्न येतात. विज्ञानाचे प्रश्न सोपे नसतात. बाय you, आणि तुम्ही एकही विषय विज्ञान, प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, अर्थशास्त्र, काहीच ऑप्शनला ठेवूच नका. तुम्ही म्हणाल अरे मस्त रीती तर फक्त एकच प्रश्न येतो, तो एक एक प्रश्न तुम्हाला तलाठी बनवणार आहे. बाय you coin हे व्यापाराबाबत पहिलं भारतीय प्लॅटफॉर्म सादर केलेलं आहे. क्रिप्टोकरन्सी, कागदी चलन, प्लॅस्टिक चलन, गिल्ट चलन काय आहे बघा. बाय you coin हे आहे क्रिप्टोकरन्सी. दोन हजार सोळा पासून याची सुरुवात झाली होती बाय you कॉईनची. पाण्याखालील वस्तूचा अंतर, दिशा, गती मोजण्यासाठी अल्ट्रासोनिक लहरींचा वापर करणारं उपकरण. पाण्याखाली म्हटलं की काय हो? Sonar, radar, C R O, measure. मला वाटतं हा प्रश्न कोणाच चुकणार नाही. साऊंड, आपण तो फुल फॉर्मही लक्षात येईल तुमच्या. Sound navigation and ranging, sound navigation and ranging म्हणतो आपण त्याला. पाण्याखाली जे काही जहाज बुडत आहेत, पाण्याखालचे काही वस्तू आहेत, त्यांचे दिशा, अंतर, वेग काढण्यासाठी. आणि अल्ट्रासॉनिक हा शब्द लक्षात ठेवा. अल्ट्रासॉनिक ज्याला श्रव्यातीत म्हणतो आपण, श्रव्यातीत ध्वनी, त्याचा वापर या ठिकाणी केला जातो. सोनार नावाची ती यंत्रणा आहे. अतिरिक्त माहितीकडे नीट लक्ष द्यायचंय. पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने लेक्चर बघत चला, तुम्हाला मजा येत जाईल. आतापर्यंत पंचेचाळीस पी वाय क्यूचे सेशन झाले. याच्यात झाले पेपर्स जे आहेत ना, हे पंचेचाळीसचे पंचेचाळीस सेशन तुम्ही बघितले ना, मला वाटतं खूप जास्त फायदा होईल. हे सगळे तुम्हाला Abhyas Katta ॲपवर तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे, पी डी एफही अवेलेबल आहे आणि लेक्चरसुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही दोन्ही करू शकतात. तुम्ही असं करा, आधी पी डी एफ डाउनलोड करायची, त्या ठिकाणी ओपन करायची, तीस प्रश्न आहे, पंचवीस आहे, सोडवायचे, तुम्हाला किती मार्क्स येतात त्याचे आन्सर की शेवटी असते, आणि नंतर तो व्हिडिओ बघायचा. मग कोणते चुकले ते बघायचे, कोणते चुकले ते जे टुकले चुकले ज्या टॉपिकवरचे चुकले ते टॉपिक्स वाचायचे. असं करत गेलात ना असा अभ्यास होईल ना, काय सांगावं तुम्हाला. इक्वेटोरियल प्लेन आणि ऑर्बिटल ऑर्बिटल प्लेन एकमेकांना कोणत्या कोनात कललेले असतात? बघा आता हा सुद्धा हटके प्रश्न आहे. किती आता आता हे इक्वेटोरियल म्हणजे अक्षवृत्ती आणि रेखावृत्तीय जे कोन असतो हा जनरल प्रश्न आहे, पण यांनी इंग्लिश शब्द वापरले. पृथ्वीचं कलनं आपल्याला माहिती आहे ना मराठीमध्ये साडे तेवीस अंशाचं ते कलनं आहे. घाबरायचं नाही या T C S I B P एसला असे प्रश्न येतात, मुद्दाम तुम्हाला ते काहीतरी इंग्लिश नावं वापरतील, गोंधळात टाकतील. हरियाणामधला कोणता जिल्हा आहे? अणुऊर्जा प्रकल्प आहे, फतेहाबाद, रोहतक, कर्नाल, सोनीपत. अणुऊर्जा हरियाणामधले कुठे आहे? पाचशे पंचावन्न हेक्टर एवढ्या जागेत तो, तो आहे. हा फतेहाबाद जे आहे ना त्याच्या जवळ येतो फतेहाबाद, हरियाणामधलं फतेहाबाद. महाराष्ट्रामध्ये कुठे आहे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, हुशार आहात तुम्ही तेवढे. जीवद्रावणाच्या रूपामध्ये मृत आणि कुजणाऱ्या पदार्थापासून एक पोषक तत्व घेतात, अशा पोषणाचं नाव सांगा. मृत आणि कुजणाऱ्या पदार्थापासून इन्सेक्टिव्होरस पोषण, हेटरोट्रॉफिक पोषण, ऑटोट्रॉफिक पोषण, सप्रोफिटिक पोषण. बघा एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणतो आपण त्याला? मृत आणि कुजणाऱ्या पदार्थांपासून सप्रोफिटिक पोषण असं आपण त्याला म्हणतोय. सप्रोफिटिक पोषण, हटके, न्यू, इंटरेस्टिंग. संस्था आणि मुख्यालय योग्य जोडी. Interpol Washington D C, W H O Paris, ISRO Brussels, हे इस्रो वेगळं आहे, गॅट जिनिव्हा. एकच जोडी बरोबर आहे. कोणती? या ठिकाणी जर बघितलं यू बघा संस्था आणि मुख्यालय. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. कोणत्या संस्थेचं मुख्यालय कुठे आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. या ठिकाणी जर बघितलं इंटरपोलचं मुख्यालय कुठे आहे? चुकतंय, हुचंही चुकतंय, गॅटचं जिनिवाला आहे. गॅट म्हणजे काय? General Agreement on Tariff and Trade. लक्षात ठेवा, जागतिक व्यापारासंदर्भातलं हे मुख्यालय आहे. हुचं सुद्धा जिनिवालाच. इंटरपोलचं कुठे सांगा मला? इंटरपोल माहीत पाहिजे, एक आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना. कोणतं खरीप पीक नाहीये? गहू, ज्वारी, बाजरी, भात. जे खरीपात घेतल्याच जात नाहीये, गहू नाही घेतल्या जात खरीपामध्ये, ते रब्बी पीक आहे. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ते घेतलं जातं, ते माहीत असावं. पुढे जातोय मी. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, P M S Y M म्हणतोय आपण. पाच मार्च दोन हजार एकोणीसला सुरू करण्यात आली. कशासाठी सुरू करण्यात आली? प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. असंघटित क्षेत्रातले कामगार, सरकारी आणि सार्वजनिक क्षेत्रातले कर्मचारी, खाजगी क्षेत्रातील कर्मचारी, संघटित क्षेत्रातील कर्मचारी.
बघा, पण प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना कोण सुरू करत आहे? असंघटित क्षेत्रातले जे कामगार आहे त्यांच्यासाठी पाच मार्च दोन हजार एकोणवीसला कामगाराचं वय हे अठरा ते चाळीस असलं पाहिजे. महिन्याला एक पंधरा हजार रुपये पगार त्यांना भेटणार आहे. हा ओके, महिलांना पंधरा हजार एवढा पगार या ठिकाणी असा असं म्हटलंय. दरमहा तीन हजार रुपये देण्यात येईल आणि केंद्र सरकारची योजना आहे असंही म्हटलंय. दुर्भावनापूर्ण कारणांसाठी वापरकर्ता नाव, पासवर्ड, क्रेडिट कार्ड याच्यातला तपशील, याच्यातली संवेदनशील माहिती मिळवतो, त्याला काय म्हणतो आम्ही? बघा आता हे सायबर फ्रॉड वगैरे आपल्याला माहिती आहे. सर्फिंग, नेटिंग, फिशिंग, खोदणे. दुर्भावनापूर्ण कारण म्हणजे काय? चुकीच्या कारणासाठी माहिती मिळवतोय, त्याला फिशिंग असं म्हटलं जातं. फिशिंग हा प्रकार कोणाला तरी फसवण्यासाठी वापरला जातो, म्हणजे इंटरनेट फ्रॉड आहे हा फिशिंग, लक्षात ठेवा. दोन हजार चौदा मध्ये सुरू करण्यात आलेले गंगा स्वच्छता कार्यक्रम, त्याला आम्ही काय म्हणतोय? गंगा स्वच्छता कार्यक्रम दोन हजार चौदाचा. स्वच्छ गंगा योजना, गंगा कृती योजना, नमामी गंगा, गंगा स्वच्छता कार्यक्रम. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गंगेला स्वच्छ करणारा हा कार्यक्रम तुम्हाला माहीत असला पाहिजे. काय नावाने ओळखला जातो? नमामी गंगे मिशन, दोन हजार चौदाचा कार्यक्रम. वीस हजार करोड एवढा निधी होता. गंगातलं प्रदूषण कमी करणं, तिला नवजीवन प्रदान करणं हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. तलावाचं नैसर्गिक वृद्धत्व, त्याच्या पाण्याच्या पोषक तत्वांनी समृद्ध होणं, याला आम्ही काय म्हणतोय? पाण्याचे पोषक तत्व त्याने समृद्ध होणं, युट्रोफिकेशन, एक्स्ट्रॅक्शन, पोषण, डिन्यूट्रिफिकेशन. हा प्रश्न आहे ना कुठेतरी एकदा आला याच्या आधी. काय म्हणतो आम्ही त्याला? त्याला युट्रोफिकेशन असा प्रश्न आहे. पीएच जर सात पेक्षा कमी असेल तर त्याला आपण एक वेगळा शब्द वापरतो वापरत असतो, ऍसिडिफिकेशन. मात्र इथे युट्रोफिकेशन, पाण्याचं पोषक तत्वांनी समृद्ध समृद्ध होणं यामध्ये अपेक्षित असतं. The General Theory of Employment, Interest and मनीचे लेखक, ज्यांनी अर्थशास्त्राची वेगळी शाखा म्हणून मॅक्रो इकॉनॉमिक्सचा पाया घातला, अर्थशास्त्रावरचा प्रश्न आहे, केन्स, ॲलन स्मिथ, कोटलर. बघा तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. कोणी हे पुस्तक लिहिलं? Keynes, John Maynard Keynes. My macro economics म्हणतोय आपण त्याला. एकोणीसशे छत्तीस मध्ये त्यांनी हे पुस्तक लिहिलं. कामगार, पैसा आणि व्याज या तीन गोष्टींचा संबंध काय? कामगार, पैसा आणि व्याज तिघांचा संबंध दर्शवणारं हे पुस्तक होतं. इंटरेस्टिंग. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे. तलाठी भरतीची बॅच चालू आहे, तुम्ही कधीही जॉईन होऊ शकता. याच्या आधी झालेले सगळे लेक्चर्स तुम्हाला भेटणार आहे, पुढे होणारे लेक्चर्स भेटतील, नोट्स, टेस्ट पेपर, सगळे अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी abhyas katta ॲपवर भेटत राहतील. थांबूया, धन्यवाद.